आज कार्यकर्त्यांना कुठेतरी उभं करण्यासाठी अनेक वर्ष आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता हा रस्त्यावरची लढाई लढतो आहे परंतु सत्तेमध्ये तो अजून पोचले नाही त्याला सत्तेवर पोचवणं या उद्देशाने ही युती आम्ही केलेली आहे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबरोबर आणि लोकांनी ते ॲक्सेप्ट केलेलं आहे कार्यकर्त्यांनी ॲक्सेप्ट आहे आणि त्यामुळं कार्यकर्ते अत्यंत उत्साहित झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये रिप्ले प्रवेश होतो आहे आणि मला आपल्या सांगावं असं वाटतं आहे की आज अनेक छोटे छोटे समाज आहेत एक टक्का दोन टक्के यांचे लीडर मोठे झालेले आहेत त्यांचे कार्यकर्ते अत्यंत राजकीय सक्षम झालेले आहेत आणि आंबेडकर चळवीमध्ये हा आंबेडकरी अनुयायी जवळजवळ बारा ते तेरा टक्के असणारा आंबेडकर अनुयायी आजसुद्धा फक्त रस्त्याची लढाई लढतो आहे आणि कुठल्याही सत्तेवरती नाही आज एक आमदार नाही एक कॉर्पोरेटर अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळं आज कुठेतरी त्याला आशा वाटते की आपण सत्तेवर जाऊ आणि त्यामुळं कार्यकर्ते आज दिपली सिनेमध्ये मोठ्या संख्येने येत आहेत आणि अनेक आंबेडकरी चळवळीतल्या गटातटामधून स्वतःला म्हणजे सोडून त्या तिथून आमच्याकडे जॉईन होतात किती संघटना आपल्यासोबत राहणार आहे आणि स्वराज्य संस्थांच्या नाही संघटना किती, किती जण राहणार पेक्षा सर्व अनेक संघटनांचे कार्यकर्ते माझ्याकडे जॉईन होत आहेत आणि मोठ्या संख्येने म्हणजे प्रचंड मोठ्या संख्येने ते जॉईन होत आहेत आणि त्यामुळे रिप्लेस येण्याचं प्रचंड मोठं बळ वाटतं आहे आणि आम्ही प्रयत्न करतो की जास्तीत जास्त कार्यकर्ते यांना जागा देऊन त्यांना निवडणुकीत लढवून द्यायचं आणि त्या दृष्टिकोन आमच्या चर्चावर कार्यकर्त्यांना पहिल्यांदा रिप्लेस येणा आणि आपला प्रभाग किंवा आपला असणारा वॉर्ड हा आपण मजूर करा असे आदेश देण्यात आलेले आहेत तुम्ही महाराष्ट्रभर फिरू नका तुम्ही तुमचा जिल्हा तुमचा तालुका तुमचा प्रभाग सांभाळा आणि तिथे कामा लागा असे आदेश आम्ही दिलेले आहेत आणि त्याचबरोबर दोन्ही पक्षाच्या म्हणजे नेत्याने म्हणजे मी आणि एकनाथ शिंदेसाहेबांनी सांगितलेलं आहे की जिल्हावार दोन्ही कार्यकर्त्यांचे एकत्र मेळावे घेऊन कार्यकर्त्यांचं मनोमिलन करा जेणेकरून इलेक्शनमध्ये हे दोन्ही कार्यकर्ते एकमेकांचा खांद्याला खांदा लावून काम करते आंबेडकर परिवार एकत्र यावं यासाठी तुमचा काय प्रयत्न राहणार नाही आज पहिल्यांदा हा माझा प्रयोग होऊ द्या त्यानंतर आंबेडकर परिवार एकत्र करण्याचा प्रयत्न आपण नक्की ताशेरेसुद्धा ओढल्या नाही नाही कोणाला नाही मी मी ताशेरे कोणाला ओढले नाही मी फक्त एवढं म्हटलं आजचं युग युतीचं आहे आणि त्यामुळेच मी युती केलेली आहे त्यांनी काय करावं ते त्यांची मतं